नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहू शकता, आज माझे 3500 पक्षी आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, त्यांना लाईटीची व्यवस्था कशा प्रकारे केली आहे ती. सर्व बाजूंनी पडदा पॅक केला आहे, जेणेकरून त्यांना ऊब मिळावा यासाठी. आता हे सध्या पहा कसे लाईटीखाली उष्णतेसाठी आले आहेत. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे पिल्लांचे ब्रूडिंग व्यवस्थापन केलं आहे. पहा व पुढे पहा, अजून इकडे एक माझे पक्षी आहेत. इथे मी चांगल्या प्रकारचे ब्रूडिंग व्यवस्थापन केले आहे. जिथे जिथे मी लाईट लावले आहे उष्णतेसाठी, त्या लाईट खाली पक्षी कसे गोळा झालेत पहा. पिल्लांची क्वालिटी मस्त अशी आहे. त्याही कप्प्यामध्ये मी जादा प्रमाणामध्ये लाईट लावले आहे, जेणेकरून पिल्लाला ऊब मिळावा व पिल्लू एकदम तंदुरुस्त राहावा. माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ असेच पिल्लांचे कशी वाढ होत आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करीन व जास्तीत जास्त माझ्या चॅनलला शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.